दिवाळीच्या प्रकाशात शहर उजळलं, पण निगडी प्राधिकरण चौकात मात्र दुर्गंधीनंच फटाका फोडला. लोकांच्या आनंदावर ड्रेनेजच्या सांडपाण्यानं अक्षरशः पाणी फेरलं आणि प्रशासन मात्र शांत आहे. घटना आहे निगडी प्राधिकरण चौकातील. दिवाळीच्या शुभदिनी मुख्य रस्त्यावर अचानक ड्रेनेज लाईन फुटली. त्यातून सांडपाणी ओसंडून वाहू लागलं आणि संपूर्ण परिसरात दुर्गंधीचा पसरलेला कहर निर्माण झाला. मुख्य रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना, वाहनधारकांना तसेच दुकानदारांना यामुळे प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलं. दरम्यान स्थानिक नागरिकांचा प्रश्न अगदी थेट आहे, ही दुरुस्ती खरंच कामासाठी होते का, की जनतेचा पैसा उखळण्यासाठी फक्त दिखावा केला जातो? एका रहिवाशानं सांगितलंय, दर महिन्याला हीच गोष्ट, फोडतात, भरतात आणि पुन्हा फोडतात, पण समस्या तिथंच. दुसऱ्या नागरिकांना संताप व्यक्त करत म्हटले, महानगरपालिकेला दुर्गंधीचा वास जात नाही का? आम्ही दिवाळी साजरी करतो की त्रास साजरा करतो? मात्र हा प्रकार फक्त निगडीपुरता मर्यादित नाही. संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये असे प्रकार वारंवार दिसून येतात. काही ठिकाणी महिनोन महिने दुरुस्ती होत नाही आणि काही ठिकाणी त्याच जागी पुन्हा पुन्हा काम उकरली जातात. दिवाळीचा आनंद विसरून नागरिक आता प्रश्न विचारत आहेत, आपल्याच पैशातून रस्ते वारंवार फोडले जातात, दुर्गंधी पसरते आणि त्याचं उत्तर कोण देणार? हा संताप आता जनतेच्या जागृतीत बदलतोय. लोक फक्त त्रास सहन करत नाहीत, तर प्रशासनाला जबाबदार धरण्याचं ठरवत आहेत. कारण जेव्हा नागरिक आवाज उठवतात तेव्हाच बदल सुरू होतो. दिवाळीच्या दिवशी जर दुर्गंधीचा दिवा लागला तर प्रशासनाची अंधारातली झोप मोडलीच पाहिजे. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.